नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि गणपती बाप्पा मोरया. तर आज आहे गणपतीचा पहिला दिवस. तर आता आमची पूजा व्हायचीच आहे. आता सकाळचे वाजले 6 आणि आज दिवसभर आम्ही गणपतीच्या दिवशी काय काय केलं ते मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये, जसं जमेल तसं. तर आपला व्हिडिओ पूर्ण बघा आणि असंच सपोर्ट करत राहा. तर ही बघा, मीराने आज असा लुक केलेला आहे. तिला साडी नेसायची होती, त्याच्यामुळे ही बघा या. आणि आजची पूजा मीरा करणार आहे. मागच्या वर्षी पण मीराकडूनच पूजा झालेली, तर तिला आज पण पूजा करायची आहे. तर आता मी दाखवते मी काय काय तयारी आज केलेली आहे. म्हणजे सकाळची माझी 6 वाजता आता काय तयारी झालेली आहे. सगळ्यात आधी सुरुवात मी मोदकांपासूनच करते. तर इथे मी मोदकांचं जे सारण आहे, खोबरं खवून आणि तेव्हा गूळ घालून तयार करून घेतलेलं आहे. तर आता उकड काढते आणि मोदकांना सुरुवात करते बनवायला. अजून आमचे भटजी आलेले नाही आहेत, तोपर्यंत बहुतेक माझे मोदक होतील.
समर्पयामी. लावलं? हे पंचामृत थोडंसं लाव पायाजवळ. ओम भूर्भुवः स्वाहा. दुर्वाने दुर्वाने लाव. दुर्वा कुठं ठेवला? इथे ठेवलं. हा घे, दुसरा घे. पंचामृतं न विधातुं पानीयं समर्पयामि. भूर्भुवः स्वाहा. महागणपते नमः.
मोदकांचं ताट तयार करते नैवेद्यासाठी. हे बघा, हे मी उकडीचे मोदक केलेत आणि हे तळणीचे पण केलेले आहेत. तर आता मी मस्त आरतीचं हे ताट तयार.
पेढ्यावर सोडला. मुखवासादी पूगीफल तांबूलं सुवर्ण पुष्पदक्षिणं समर्पयामि. भूर्भुवः स्वाहा. हे घे. हे नारळावर फुल मुखवासादी.
वर वर हां.
मूर्ती.
मोरया.
सुखकर्ता
दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती, ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची.
तर आता स्वयंपाक माझा सगळा झालेला आहे. तर आज मी स्वयंपाकात काय काय बनवलेलं आहे ते पाहूया. तर इकडे मी भात बनवला आहे, आळूवडी तळायला ठेवली आहे, इथे आहे वालाची भाजी, इकडे आहे मटर पनीर, इथे खीर, इकडे वरण आणि ही फोडणीची मिरची. आणि गोडामध्ये पण मी बरंच काय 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 बनवलेलं आहे. तर इथे पुरणपोळ्या आहेत. आणि आता नैवेद्य भात झाला की लगेच मी नैवेद्य वाढायला घेते. आता पूजा झाली आहे आणि आमचं डेकोरेशन बघा कसं आहे. तर ह्यावेळेस थोडंसं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे जे डेकोरेशन आहे ते मांगल्य आणि मीरा आणि तिच्या बाबांनी मिळून केलेलं आहे घरीच. तर कमेंटमध्ये सांगा की कसं झालं आहे डेकोरेशन ते. तर नैवेद्य काय काय केले ते तर तुम्ही बघितलंच. तर आता गोडामध्ये मी काय काय बनवलेले आहे ते दाखवते. तर इकडे आहे पुरणपोळी, हे डेसिकेटेड कोकोनटचे लाडू, करंजी, हे रव्याचे लाडू आहेत आणि इकडे आहे शंकरपाळी आणि ह्या आहेत ओल्या नारळाच्या करंज्या. तर हे सर्व मी कालच बनवून ठेवलं होतं की आज घाई नको व्हायला म्हणून. कनू दादा राहिले तो बघ, तो बघ, हा बघ. अरे आरती घे. हा, जा. गणपतीचा दुसरा दिवस आणि मला काल तर काहीच पॉसिबल नाही झालं शूट करायला आणि आज पण सकाळपासून वेळच नव्हता. तर आत्ता मी थोडंसं शूट करते आणि आता आहे ऋषीपंचमीचा आमचा उपवास. तर ह्यावेळेस ना आम्ही ऋषीपंचमीच्या उपवासाचं उद्यापन करणार आहोत. तर आज थोडक्यात जसं जमेल तसं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर काही चुकलं असेल किंवा दाखवायचं राहून गेलं असेल तर सॉरी, कारण की वेळच नव्हता. आणि हे बघा आमच्या गणपतीचं डेकोरेशन मी दाखवलं आहेच आपल्या व्हिडिओमध्ये. आणि आज आहे उद्यापन ऋषीपंचमीचं, तर ते दाखवते. काय बनवलेलं आहे ते दाखवते. तर इथे बनवलेले आहेत पुऱ्या, इकडे अळूवडी, भात, इथे आहे वरण, इकडे मिरची तळलेली आहे, छोलेची भाजी आहे, छोलेपुरी आहेत आणि इथे बनवलेली आहे मी लापशी. तर ही गुळातली लापशी आहे आणि इथे लोणचं आहे. तर असा हा आजचा माझा स्वयंपाकाचा. तर पूजेची तयारी सुरू आहे. आज आहे उद्यापन.
मीरा आणले तांदूळ तिने?
काल तर मला काही शूट करायला मिळालं नाही. आणि हे मीराचे डान्सचे सर आहेत आणि जेवायला बसलेले आहेत आता. तर आज थोडं थोडंच दाखवते.
जेवण जेवण खूप छान आहे. जेवण एकदम एक नंबर आहे.
Thank you.
मॅडमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
Thank you. चला तर आमचं आता ऋषीपंचमीच्या उपवासाचं उद्यापन झालेलं आहे आणि आम्ही आता नैवेद्य म्हणजे उपवास सोडायला बसतोय.
मला टाकशील.
तर ही ऋषीपंचमीची ही बघा ही अशी भाजी असते. आपल्या चॅनलवर ह्याचा व्हिडिओ आहे, फुल व्हिडिओ.
जवळ ये. फोटो मार बाबा.
आणि ह्या भाकरी.
अख्ख्या गावाला पुरेल. दे.
चला तर आता आमचे 1.5 दिवसांचे बाप्पा निघालेले आहेत. आता तर विसर्जनाची तयारी सगळी सुरू आहे.
अंकलनी ठेवलेले आहेत दर अर्ध्या तासानी.
आणि इकडे मीरा कणे घालतीये, मीरा शिकतीये घालायला कणे.
हिरे दंड मुकुट शोभत वरा, झुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन.
पुढे ते कुठे शिकली कर आणि
घे ए मीरा, तुझा बाप्पा पण घे हो.
काय काय घ्यायचंय बघा.
हे गाडीला टर्न मारतो.
काय?
पुढच्या वर्षी
गणपती बाप्पा जरा इग्नोर करा तो पसारा.
ते उघड.
बाबा, ऐक ना रे.
तीनू पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास कामाचा वाढावे सदना, संकटी वाढो निवाळी रक्षावे.
वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव घाली लोटांगण.
गणपती बाप्पा. आरामात आरामात. आणलाय T-shirt.
काय आणलंय?
मांगल्या.
हा बस, ते अजून पुढे गेलं तरी चालतील. कृपा करा, पाणी जाऊन द्या.
पुढच्या वर्षी.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
जड अंतकरणाने आम्ही आमच्या लाडक्या बाप्पांचं विसर्जन केलं आणि जमेल तसं मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप धावपळ असते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हा ठेवा.